पाच ग्रॅम पासून तर पाचशे ग्रॅम पर्यंत मंगळसूत्र मिळतील.
खूप सारी नॉनव्हेजची आपल्याला व्हरायटी दिसते.
महाराष्ट्रात जे जे फेमस आहे ते आपण ठेवतो.
खेकडे नाही बोलायचे, आमच्या कोळी भाषेत चिंबोरी.
हा कसं ते? अच्छा, हा
हा फेवरेट आमचे.
माझे मिस्टर बोलले, बोलते इकडे जायला पाहिजे.
काहीतरी पण प्राईस ते थाळ्यांची. ते इथे हलवा पण आहे, मोठा पापलेट पण आहे.
दोन फ्लेवर आहेत, व्हॅनिला आणि चॉकलेट.
पण एवढा मोठा महोत्सव मी आजपर्यंत कधी बघितला पण नाही आणि कधी फिरलो पण नाही.
दीडशे रुपये, दीडशे रुपये. गावठी कोलंबी, पोचे कोलंबी बोलतात त्याला आमच्या कोळी भाषेत.
ओके, हे बघा आता आपण पोचलो आहोत के डी एम सीच्या मैदानजवळ, जिकडे आगरी कोळी महोत्सव भरलेला आहे आणि इथे एकंदरीत या एंट्रन्सवरती बघता खूप गर्दी असणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आज आपण महोत्सव करता करता आपण आज पोहोचलो आहोत डोंबिवलीमध्ये. डोंबिवली ईस्टला आलो आहे, पेंढारकर कॉलेजजवळ. या ठिकाणी आगरी कोळी महोत्सव भरला आहे. मी याबद्दल ऐकून होतो की खूप मोठा भरला आहे ते आणि इथे आल्यावर गर्दी बघता लक्षात आलं की खरंच खूप मोठा आहे. हा जो महोत्सव आहे तो वीस डिसेंबरपर्यंत असणार आहे, संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत. आणि जास्तीत जास्त गोष्टी या ठिकाणी आपल्याला कव्हर करता येणार आहे. म्हणजे एवढ्या असणार आहेत की आपण एखाद्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवता पण येणार नाही. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. काल डोंबिवली स्टेशनपासून हे अंतर आहे ते रिक्षानी एक दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि शेअरिंगनी या ठिकाणी रिक्षा येतात. हे बघा इथे सर्व पार्किंगचा लॉट आहे. पार्किंग खूप मोठा एरिया आहे, फ्री आहे. इथे बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे महोत्सवला तिकीट आहे, आतमध्ये एंट्री करण्यासाठी तीस रुपये तिकीट. आणि हे बघा आम्ही तिकीट काढलेली आहे तीस रुपये पर पर्सन तीस रुपये.
पर पर्सन तीस.
चला इथे आपला सबस्क्रायबर मित्र भेटला. बाबा नाव काय तुझं?
अर्णव वाघ.
अर्णव वाघ. आणि तू राहायला इकडेच आहेस?
हो, डोंबिवली इकडे सारस्वत कॉलेज.
डोंबिवलीचा आहे. मी ॲक्च्युली तुमच्या इकडे कधी महोत्सवाला आलो नव्हतो, पहिल्यांदा आलो. केवढा मोठा. ठीक आहे चल, thank you. हा कितवीला आहेस तू?
अ, मी सातवीला.
सातवीला आहे. तुझे मित्र हाय. ठीक आहे चल, बाय बाय. चल बाय. हे बघा आता आपण लाईनीमध्ये राहिलेलो. समोर बघा अखिल भारतीय आगरी महोत्सव दोन हजार तेवीस. एकदम मस्त असा प्रवेशद्वार केलेला आहे या ठिकाणी. गणपती बाप्पा आहे आणि सजावट अशी केली आहे ना की असं वाटते खरोखरच गणेशोत्सव आहे. मस्त मंडप आणि गणपती बाप्पा पण मस्त वाटतंय. गणपती बाप्पा मोरया. आणि हे बघा इथे आपण आतमध्ये आता पोहोचलेलो आहे.
आजपर्यंत जो बघितलेला सगळ्यात मोठा आहे.
हा आजपर्यंतचा बघितलेला सर्वात मोठा महोत्सव आहे बघा, एवढा लांबपर्यंत आहे, बाप रे. आणि इथे हे बघा इथे आपल्या महाराजांबद्दल काही नाही का दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे त्यांच्या किल्ल्यांची सर्व माहिती वगैरे सर्व. आणि इथे ही बोट आहे. हे बघा वीसला एक, शंभरला पाच. आता कोणते कोणते फ्लेवर आहे याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये टोमॅटो, गार्लिक आहे, मॅगी आहे, शेजवान आहे, मसाला आहे.
अच्छा मॅगीवाला कोणता?
मॅगीमध्ये हा येणार.
ओके. हे बघा इथे टेस्टसाठी पण ताई देत आहेत. बघ कसं आहे,
इकडे वीसला एक, शंभरला पाहिजे. अंबाडीवर तिकडे फक्त वीसला एक, शंभरला.
मस्त आहे.
शंभरला तीन, शंभरला तीन.
किती? शंभरला तीन. आणि हे बघा हा मित्र इथे टेस्टसाठी सगळा फिरतोय बघा.
पचास का एक, सौ का तीन आएगा, पचास का एक, सौ का तीन आएगा. नाचनी पापड़ है, नल्ली है, टेस्ट कर लीजिए.
केकचं शॉप आहे, सर्व प्रकारचे केक या ठिकाणी दिसत आहेत.
हे दोनशेला एक आहे.
ओके,
हे buy one get one free आहे, दीडशेला दोन.
अच्छा,
ते शंभरला चार आहेत. हे एकशे साठला आहे.
ओके. एकशे साठला पूर्ण बंडल का?
हा पूर्ण दहा दहा पीस.
ओके, हा बघा पूर्ण बॉक्स आहे, चॉको व्हॅनिलाचा फ्लेवर आहे.
घेऊया.
घे, हे बघ टेस्टला पण आहे ते.
हे शंभरला चार आहेत. दोन फ्लेवर आहेत, व्हॅनिला आणि चॉकलेट.
ओके,
मस्त आहे हा.
छान आहे.
हे buy one get one free आहे. तीन फ्लेवर आहे याच्यात, स्ट्रॉबेरी, चॉकलेट आणि व्हॅनिला.
अच्छा, घे मग घे.
का घेऊ?
हा घे. हे बघा या ठिकाणी रुद्राक्ष ज्वेलर्सचा पण या ठिकाणी स्टॉल आहे आणि एक मिनिट आपण बघूया.
ज्वेलर ना
हां, ज्वेलरी आहे ते ताईकडे. ताई तरी त्या अप्रॉक्सची प्राईस काय असेल? कुठलंही असं ते मोठावाला?
मोठं हे ते तीस तोळ्याचं आहे, तीनशे ग्रॅम, सतरा
हां, सतरा अठरा लाखपर्यंत. ओके
तिकडे जे लावलेली ज्वेलरी आहे ना, ते दहा तोळ्यापासून चाळीस तोळ्यापर्यंत रेडी आहे.
ओके.
रेडी आहे आणि सगळं हॉलमार्क सोनं आहे, नाईन वन सिक्स हॉलमार्क.
अच्छा, आणि तुमचं शॉप आहे ते डोंबिवलीमध्येच आहे काय?
Dombivli, अं, Jagannath commerce plaza, Manpada road, चार रस्त्याच्या पुढे.
okay. खूप खूप मोठे मोठे मंगळसूत्र आहे तुमच्याकडे.
हा, आमच्याकडे कलेक्शन भरपूर आहे आणि लहान म्हणजे असं इटालियन गोल्ड वगैरे सगळं आहे.
<laughs>
इटालियन गोल्ड आहे, रिअल डायमंड आहेत.
ओके, आणि सर्व म्हणजे बा बांगड्या वगैरे सर्व मिळतात तुमच्याकडे?
हो हो, सगळं कलेक्शन.
ओके
अगदी तुम्हाला पाच ग्रॅम पासून तर पाचशे ग्रॅम पर्यंत मंगळसूत्र मिळतील आमच्याकडे.
ओके, ठीक आहे, thank you. आणि हे बघा इथे लोणच्याचा स्टॉल आहे आणि गर्दी बघा किती आहे ते. ऐक ना, आपले आपले
साईडला काय, ह्या साईडला महोत्सव एवढे भरत नाहीत असं वगैरे आहे काय काय
काय माहिती, पण आपल्या इकडल्या महोत्सवाला एवढी गर्दी नसते आणि एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये पण नसते एवढा मोठा.
हा पण नसतो.
का आता सर्व फूड स्टॉल सुरू झाले. पहिले इकडे व्हेज आहे, इकडे दाबेली आणि मसाला पापड वगैरे मिळते आहे. पुणेरी मस्तानी आईस्क्रीम वगैरे सर्व मिळते आहे. त्याच्या बाजूला इथे चाट कॉर्नर आहे आणि त्याच्या बाजूला सर्व फ्रूट्सचं स्टॉल आहे. हे बघा गर्दी बघू शकतो आपण. हे बघा या ठिकाणी खूप सारे फूड स्टॉल आहे आणि आपण इथे फूड घेतल्यावर ते बघा इथे सर्व प्रकारचे सर्व टेबल ठेवलेले आहेत. आपण इथे टेबलवरती बसून मस्त खाण्याचा आनंद घेऊ शकतो. आणि हे बघा खानदेशी खाद्यपदार्थ, हे का सांडगे ना, पुरणपोळी.
नाही, खापरावरची पोळी. हा
हा खापरावरची पोळी. ही पुरणपोळी ना ॲक्च्युली खूप मोठी असते, याच्यावरती ती बांधली जाते. हे बघा सगळं काय काय या ठिकाणी आहे. खानदेशी खाद्यपदार्थ म्हणजे पिठलं ठेचा भाकरी, भाजणीचे थालीपीठ आणि पुरणाचा मांडा. पुरणाचा मांडा खूप मोठा असतो आणि त्याने पोट पण भरते आपलं.
हे बघ काय काय वेगवेगळं आहे.
दादा कसं आहे पुरणाचं एक पुरणाचा?
हे मांडा आमटी वन फिफ्टीला प्लेट आहे.
ओके, एकशे पन्नास रुपये पुरणाचा मांडा आणि आमटी. बघा इथे हा ज्यूस काउंटर आहे, Juice bar.
ज्यूस बार.
आणि इथून आता माझ्या आवडतं ते स्टॉल सुरू झालेले आहेत, नॉनव्हेजचे स्टॉल. इथे बघा चिकनचे सर्व आयटम आहेत.
एक एक कशी शीख दादा?
चिकन काही आहे ना? चिकन ही आहे ना?
कसा?
कोणती पण? ओके, ह्याच्यामधली कुठली पण घेतली तरी पण दीडशे रुपयाला. आणि हां हां आणि व्हरायटी खूप आहे. त्याला वाटलं मीडियावाले आपण. हे काय आहे? ओके, चिकन किमा. आणि ते चायनीजचे सर्व राईस आहेत. या ठिकाणी बघा मोठ्या साईजमध्ये लॉलीपॉप आहे. आणि ते आहे कोल्हापुरी गावरानचं सर्व या ठिकाणी आहे. ते तुम्ही कोल्हापूरचे आहेत? अच्छा. सुरमईची साईज खूप मोठी आहे. ह्याची ह्याची काहीतरी पण प्राईस त्या थाळ्यांची?
सुका चिकन थाळी तीनशे रुपये,
सुका चिकन तीनशे रुपये. ओके.
खरडा चिकन थाळी तीनशे वीस,
खरडा चिकन तीनशे वीस. ओके.
कोंबडी वडे थाळी साडेतीनशे,
कोंबडी वडे थाळी साडेतीनशे रुपये. ओके.
वडा कोंबडी दोनशे
दोनशे रुपये.
नाही, हे नाही तुम्हाला करून देणार सर, डेमो आहे फक्त हा.
ओके, इथे त्यांनी फक्त हे दाखवण्यासाठी लावलेले आहे. आणि यांच्याकडे आपण बघू शकतो कोलंबी, सुरमई, चिकन, पापलेट, सर्व या प्रकारच्या इकडे आपल्याला डिश मिळत आहेत.
पांढरा
हा हा पांढरा रस्सा ना?
तांबडा पांढरा.
ओके, हा ऐकून आहे त्याच्याबद्दल. आणि अजून एक हे जी डिश आहे ही तुमच्या इकडली आहे काय? तुमच्या इकडली खास? कारण अच्छा, कारण बघितले नव्हते ते, सगळ्या कोल्हापूरचेच आहे. ओके. मित्र, तुमच्याकडे कोणत्या कोणत्या डिश मिळत आहेत?
चिकन थाळी आहे, मटन थाळी आहे, कोळंबी थाळी आहे, मटन चिकन आहे, डालमुंडी आहे, डाळ उदडी आहे.
ओके. आणि तरी आता खेकड्याची थाळी एवढी घ्यायची झाली तर किती राहील?
खेकडे आले तर मग अडीचशेला भेटेल.
अडीचशेला. ओके. आणि तुम्ही कुठचे?
डोंबिवलीचे प्रॉपर आहे.
डोंबिवलीचेच. ओके. हे बघा डोंबिवलीचेच आहे ते. आणि इथे बघा सर्व पीस त्या लोकांनी ते ठेवलेले आहेत. पापलेट, बांगडा, बोंबील, सुरमई, कोलंबी सर्व या ठिकाणी. हे बघा, हे बघा आता आपण आई एकविरा स्टॉलजवळ पोहोचलेलो आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो खूप सारी नॉनव्हेजची आपल्याला व्हरायटी दिसते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा इथे मसाला लावलेला सर्व दिसते. सुरमईची साईज बघा केवढी मोठी आहे. इथे हलवा पण आहे, मोठा पापलेट पण आहे आणि मस्त मस्त दिसते या ठिकाणी. वडे, भाकरी, घावणे सर्व या ठिकाणी ऑप्शन आहे.
आगरी कोळी एकदम स्पेशल आहे.
मस्त मस्त एकदम दुकानाचं प्रेझेंटेशन ठेवलं आहे.
एक नंबर.
हा, हे भरलेलं आहेत ना हे पापलेट?
हा, भरता पापलेट.
ओके. आणि या सर्वांबरोबर वडे, भाकरी.
वडे भाकरी आहे बघा, ही थाली आहे आपल्याकडे फक्त फाय हंड्रेड रुपये.
ओके.
वन नंबर थाली.
दिसायला पण मस्त वाटतं.
हा, कारण हा पापलेट थाली पण आहे, सुरमई थाली आहे, बांगडा थाली आहे, भरता पापलेट आहे.
हां, आणि खेकडे ॲक्च्युली मस्त वाटतंय ते.
ए चिंबोरी, खेकडे नाही बोलायचे आमच्या कोळी भाषेत चिंबोरी.
हां, कसे ते? अच्छा, कसे ते?
हा फेवरेट आमचे. हे चारशे रुपयाला एक आहे, आठशेला दोन आहेत. पोचे कोलंबी.
ओके, म्हणजे लॉबस्टर.
हा गावठी लॉबस्टर म्हणजे गावठी कोलंबी, पोचे कोलंबी बोलतात त्याला आमच्या कोळी भाषेत.
ओके, अच्छा. आणि तुम्ही कुठले?
हा आणि आम्ही कल्याणचे.
अच्छा, कल्याणचे.
हा मंदा पाटील.
ठीक आहे, नाव का तुमचं? ओके, मंदा पाटे.
माझं मुलं हे आपलं आटाई वडवलीला राहते मी.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चला.
हा Okay okay. जिताडी पण आहे का?
आणि
जिताडी आहे, रावस आहे, ससा मासा आहे, बांगडे आहेत, पापलेट आहे, व्हेरायटी आहे.
म्हणजे सगळे सगळे तुमच्याकडे व्हरायटी मिळते.
बघा बोंबलाची चटणी आहे, या जवळ्याची चटणी, बोंबलाची चटणी आहे, डाल मुंडी आहे, कोलंबी आहे, मटन कलेजी, चिकन कलेजी आहे, चिकन सुक्का आहे, चिकन तोस रेड मसालावाला आहे, गावठी कोंबडा आहे, गावठी मटन आहे, वामीची कापडी.
अच्छा, ओके. म्हणजे जर तुमच्याकडे जर कोण नॉनव्हेज खायला आलं तर कन्फ्यूज होणार तो, हे खाऊ की ते खाऊ. <laughs> ठीक आहे, चालेल, चला.
हा Okay bye.
Rahul Vlogs ना?
हां, thank you thank you.
हो, मी बघते नेहमी तुमचं.
तुम्ही कुठचे?
छान असतं तुमचं. आम्ही कल्याण.
कल्याणचेच. कसा वाटला फेस्टिवल?
हो, कल्याण. छान छान.
मी आजपर्यंत
आम्हाला दरवर्षी यायचं असतं, राहून जातं.
मी आज आजपर्यंत मी एवढा मोठा फेस्टिवल कधीच बघितला नाही.
यावर्षी म्हटलं आले. नाही नाही, खूप छान आहे.
हां,
माझे मिस्टर बोलले, बोलते इकडे जायला पाहिजे, म्हणजे कल्याणला राहतो आणि इथे येतो नाही आम्ही म्हणून.
खरंच जायला पाहिजे. <laughs> हां
आणि मला यायचंच होतं, म्हटलं आज ते भेटलं निमित्त तुम्ही पण भेटलं पण.
हां, ठीक आहे ठीक आहे, चला, thank you thank you, चला बाय बाय.
Thank you. Bye.
हे बघा, या ठिकाणी मोजिटो आहे. मित्र, प्राईस काय?
हंड्रेड.
ओके, तुमचं वर्ल्ड सिपसला पण होतं का तुमच्यापैकी कोणी? बरोबर, मला वाटलंच की तुमच्यापैकी असं कोणीतरी बघितलं, आणि कारण महाराजांची मूर्ती पण तिकडे होती म्हणून असं वाटलं बघितलं का. ओके, ठीक आहे ठीक आहे, चल thank you. चल, हे बघा इथे बाजूला, हां हां, या ठिकाणी बघा व्हेजचं आहे सर्व. हां, व्हेज व्हेज हां, आणि खूप सारे फूडचे या ठिकाणी आपल्याला ऑप्शन अवेलेबल आहेत. आणि बघा सर्व खाल्ल्यावरती इथे पान पण आहे. आणि हे बघा, हा पूर्ण कोळी महोत्सव इकडे ही लाईन आहे ना पूर्ण खाण्याची आहे. आणि समोर आपण बघू शकतो सर्व टेबलवरती सर्व इकडे खाण्याचा आनंद घेतात. याच्या या बाजूला मगाशी बोलल्याप्रमाणे सर्व कार्यक्रम चालू होत आहेत. आणि खूप साऱ्या मोठ्या या के डी एम सीच्या ग्राउंडवरती ही आगरी कोळी जत्रा भरली आहे. हे बघा, इथे घरगुती वापराच्या सर्व गोष्टी आहेत आणि गर्दी बघू शकतो. आजपर्यंत मी कुठल्याच महोत्सवाला अशी गर्दी नाही बघितली.
हे कसं?
का इथे कोकणी मेवाचं स्टॉल आहे आणि गर्दी इथे आपण बघू शकतो.
ऐंशी रुपये अर्धा, ऐंशी रुपये अर्धा.
किती? ऐंशी रुपये अर्धा. आणि बघा या लोकांनी इथे प्राईस पण संडे मसाला अडीचशे रुपये आणि कुळीत पीठ आहे ते ऐंशी रुपयाला.
संडे मसाला अडीचशे रुपये. कुळीत पीठ ऐंशी रुपये. हे बघा कोकम आगळ आणि कसं आहे? ऐंशी रुपये अर्धा लिटर.
काय हे काय
नाही बघ हे हे कोकम काहीतरी ना, कोकम तेल. हे कोकम तेल ना, ते कसं?
पन्नास रुपये.
आणि मित्र ते आमरस कसा?
आमरस दोनशे रुपये आहे बघा.
ओके, दोनशे रुपये. आणि हे कसं?
हे कोकम सरबत आहे, नव्वद रुपये अर्धा लिटर.
ओके. आणि हे बघा इथे सर्व प्रकारचे आपल्याला इथे मसाले पण दिसत आहेत. हे बघा इथे आहे ते मुखवासचं स्टॉल आहे.
बोलो मॅडम, बड़ी सौंफ, जीरा गोली, पान मसाला.
कसं जात आहे?
सौ का सौ ग्राम, दो सौ का ढाई सौ ग्राम.
ओके.
बहुत फ्रेशनर, ये ड्राई फ्रूट का पान है.
लेडीजच्या सर्व गोष्टी मिळतात, म्हणजे कानातले, हातातले, गळ्यातले वगैरे सर्व. हे बघा, हे बघा आता आपण खरवसच्या इकडे आलेलो आहे. दादा खरवस कसा?
कसं खरवस?
मॅडम खाऊन बघा, साखरेचा एकशे वीसला आहे, गुळा दीडशेला, एकदम नॅचरल, एक दाणा मिक्सिंग नाही, केमिकल नाही, काय नाही, ओरिजिनल. बघा खाऊन बघा.
हम्म दादा कसा दादा?
गुळाचा दीडशेला आहे, साखरेचा एकशे वीसला आहे.
ओके.
नॅचरल आहे, नॅचरल, तब्येतीला चांगला, ओरिजिनल आहे.
हा, गुळाचा छान होता.
मॅडम तुम्हाला किती देऊ?
गुळाचा मस्त आहे ॲक्च्युली,
हा टेस्ट दाखवा त्याला, टेस्ट दाखवा.
गुळाचा मला भारी वाटला.
हे बघा गुळाची साखरेची टेस्ट दाखवा.
बाजूला बेळगावकडून आलेले कंदी पेढे आहेत. काय आहे?
कुंदा कंदी पेढा, कुंद्याचा पेढा.
कुंदा पेढा. दादा प्राईस काय? प्राईस दीडशे रुपयाला पाव किलो. हे बघा, हे बघा इथे बाजूला बेकरी आयटम आहे सर्व,
टोस्ट बीस्ट पण आहे दिसते.
टोस्ट वगैरे सर्व. My smart bakery special roasted toast. गावच्या गोष्टी
कोकम हवं आहे, मालवणी खाजा आहे, पन्नास रुपये.
सर्व या ठिकाणी मिळते ना.
हम्म.
पोहे आहे, लोणचं आहे, खाजे आहेत.
हा
वा मस्त. कशी का प्राईस पण?
हा, कशाची? हे कसे?
आहे साठ रुपये लाल पोहे आहेत कोकणातले,
हा,
ओके.
हे चाळीस रुपये साधे पोहे. हा डाएट फूड आहे सर.
बाय कर काकीना.
अच्छा दादा, तुमच्याकडे एकंदरीत कुठले कुठले प्रोडक्ट मिळत आहेत?
आपल्याकडे ऑल ओव्हर महाराष्ट्रात जे जे फेमस आहे ते आपण ठेवतो. गावच्या गोष्टी नावाचं आपल्याकडे शॉप आहे आपलं, फडके रोड डोंबिवलीला.
ओके. अच्छा, तिकडे सर्व गोष्टी मिळणार.
हां, तिथे तिथलेच प्रोडक्ट हो सगळ्या मिळतात.
ओके. हे काय आहे? हे बघ हे.
हे काय आहे?
त्याला लसूण बॉम्ब म्हणतात मॅडम.
लसूण बॉम्ब
हे थोडक्यात लसूण तिखट चटणी.
चटणी आहे.
अच्छा, लसूणची चटणी पण त्याची गोल बनवलेली आहे. ओके, लसूण बॉम्ब. हे बघा इथे आतल्या बाजूला पूर्ण गर्दी आहेच, प्लस इथे त्याच्या आतल्या बाजूला इथे सर्व या लोकांनी काउंटर पण लावलेले आहेत, कारण की ही बाहेरची जागा पण त्यांना कमी पडली. आणि आतमध्ये बघा सर्व प्लॅस्टिकचे प्रोडक्ट्स वगैरे दिसत आहेत आणि जे आपल्या रोजच्या उपयोगाचे असतात.
तीस रुपये.
तीस रुपयाला आहे आणि दोन्ही साईडला एकदम बेकारवाली गर्दी आहे. हे बघा इथे खेळण्याचं स्टॉल आहे. तुम्ही कुठलाही दुकान घ्या, प्रत्येक दुकानावरती इथे गर्दी दिसते.
हे बघा, आता मी या महोत्सवाच्या आतल्या बाजूला आलो आहे. महोत्सव बघा एकदम चारही बाजूनी कॉर्नरने भरलेला आहे. प्लस तिथे त्या बाजूला तिथे पाळणे वगैरे आहे. आतला स्पेस जो रिकामी आहे तिकडे सर्व कार्यक्रम वगैरे होत आहेत. आणि बघा लहान मुलांसाठी इथे वगैरे सर्व रिमोटच्या गाड्या वगैरे इथे फिरवल्या जातात. हे बघा, हे बघा मनोरंजन पार्क, म्हणजे या ठिकाणी सर्व आतमध्ये खेळणी पाळणे वगैरे सर्व अवेलेबल आहेत. ॲक्च्युली इथे लाईटीचा थोडासा इश्यू झाला आहे, त्याच्यामुळे लाईट इथे नाही आहे सध्या. पण इथे होडी आहे, इथे आकाश पाळणं आहे, तिथे बघा किंग डिलक्स आणि टोरा टोरा सर्व प्रकारच्या ठिकाणी पाळणे बघायला मिळत आहेत. फक्त एवढंच की सध्या लाईट गेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे मे बी क्लिअर दिसू शकत नाही आहे. तर चला मित्रांनो, आपण या आगरी कोळी महोत्सवमधून, डोंबिवलीमधल्या आगरी कोळी महोत्सवमधून आपण आता निघतोय. आजपर्यंत मी महोत्सव खूप सारे फिरलो आहे, खूप सारे कव्हर केले जे तुमच्यापर्यंत पोहोचवले आहेत, पण एवढा मोठा महोत्सव मी आजपर्यंत कधी बघितला पण नाही आणि कधी फिरलो पण नाही. म्हणजे ऐकून होतं की बाहेरच्या साईडला, म्हणजे हे डोंबिवली कल्याण साईडला
आणि म्हणजे नवी मुंबई नवी मुंबई साईडला खूप
हां की खूप मोठे मोठे असतात म्हणून, आणि ते कधी बघितले नव्हते, फक्त ऐकून होतं. पण आज मी आजमावलं. एका हां गर्दी पण एवढी होती ना की म्हणजे मला व्हिडिओ करू की नको करू असा प्रश्न पडला होता, एवढी गर्दी होती.
आणि गर्दी पण बेफाम आहे.
आणि तसं मला जास्त दा त्या दुकानांच्या लोकांबरोबर म्हणजे संवाद पण तेवढा साधायला भेटला नाही, कारण की एवढी गर्दी होती, एवढे त्यांच्याकडे कस्टमर असताना आपण तेवढं जाणं बरोबर नाही वाटत. हा जो आगरी koli festival आहे जो डोंबिवलीमध्ये भरलेला आहे पेंढारकर कॉलेजजवळ, तो वीस डिसेंबरपर्यंत आहे, संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.
वीस डिसेंबर.
तुम्ही ते नक्की भेट देऊ शकतात. खूप मोठा आहे, खूप मोठा, आणि सगळ्यांसाठी इथे संधी आहे एन्जॉय करण्याची, म्हणजे लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत, म्हणजे मोठ्या माणसांपर्यंत तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकतात. पर्सनली मी आजपर्यंत पुन्हा एकदा सांगतो की एवढा मोठा महोत्सव मी कधीच बघितला नव्हता. तर आता हा व्लॉग इथे थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye bye.
Bye Bye.